अरे आजच्या देणवाल्याचं करायचं काय? अरे आजच्या देणवाल्याचं करायचं काय? अरे आजच्या देणवाल्याचं करायचं काय?
हा काय पहिला मोर्चा नाही सरकारच्या विरोधात. गेले अनेक वर्ष झालं आम्ही महागाई, सुशिक्षित बेरोजगारी, लोकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, या जिल्ह्यातला असलेला क्राईम रेट, या महाराष्ट्रातला असणारे जे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न, असे अनेक प्रश्न घेऊन आम्ही आंदोलन करतोय आणि मोर्चे काढतोय. मात्र या सरकारला कुठलंही घेणं देणं नाही. नुसतं भूलभुलैया, नुसतं थपा मारणे आणि लोकांना भुलवणे हा एक कलमी कार्यक्रम तिघांनी राबवलेला आहे. मात्र एवढे जार काढतायत तिघं, ती कुठनं एवढा विकास करतायत, मात्र लोकांच्यापर्यंत पोचत नाही. गेल्या 2023ला आम्ही मोर्चा काढला होता की या सरकारनं, सरकार आलं आपल्या दारी, मात्र इथले जे सर्वसामान्य लोक आहे, आजही तहसीलदार कार्यालय असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, इथलं पंचायत समिती कार्यालय असेल, इथले अधिकारी सुस्तावलेले आहेत, इथला पालकमंत्री सुस्तावलेला आहे. मात्र नुसता पालकमंत्री येऊन मिटिंग घेणे, लोकांना कुठल्याही अधिकाऱ्यांना आदेश न देता आपला निधी किती येतोय, आपण निधी किती आमदारांनी किती वाटून घ्यायचा, हा प्रामुख्याने एक कलमी कार्यक्रम सुरू आहे. आणि या कार्यक्रम यातले आमदार असतील, खासदार असतील, कोणीही सामाजिक प्रश्नावर बोलायला तयार नाही. म्हणून या सरकारचा मी पहिल्यांदा निषेध करतो. आज या ठिकाणी आमच्या आलेल्या आया बहिणी, आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते माननीय भाऊसाहेब वाघ असतील, निलेश लांडगे असतील, त्याचबरोबर रमाकांत साठे आहेत, आमचे किरण माने आहेत, त्याचबरोबर रघुनाथ सकट आहेत, त्याचबरोबर आमचे या ठिकाणी खंडेराव सरकनार आहेत, दुसरे आमचे सर्व दलित महासंघ राष्ट्रीय समाज पक्षाचे पदाधिकारी या मोर्चाला सहभागी झालेले आहेत. या सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आलेलो आहोत. एक प्रश्न नाही, अनेक महिलांच्या अन्याय होत आहेत. महिलांच्या अन्याय होत असताना इथल्या आम्ही रुपाली चाकणकर असतील महाराष्ट्रातल्या, या आमच्या पारधी महिलांच्या बलात्कार झाला गेल्या 2 वर्षापूर्वी. याबाबत त्यांनी कुठल्याही प्रकारचं आजही केस चालू आहे, तो मुलगा आजही आत आहे. मात्र कुठल्याही महिला आमच्या पुढे येऊन त्याचा निषेध करत नाहीत किंवा मत मांडत नाहीत. आमचे प्रश्न घेऊन आम्हाला या ठिकाणी रस्त्यावर यावं लागतं, हे दुर्दैवी बाब आहे. आणि या सरकारच्या नुसत्या घोषणा ऐकून आमचे कान बहिर झालेले आहेत. मात्र जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही अनेक वेळा सांगितलेलं आहे, इथला सेतू केंद्राचा प्रश्न गंभीर आहे, इथले रेशनिंग कार्ड देण्याचा प्रश्न गंभीर आहे. मात्र इथले अधिकारी तात्पुरत्या स्वरूपात मलमपट्टी करतात, एखादं दोन रेशनिंग कार्ड द्यायचं आणि कुठंतरी आम्ही काम करतोय असं दाखवायचं. मात्र हे चुकीचं आहे. आज अनेक आमच्याकडे प्रश्न घेऊन आम्ही आंदोलन करतोय. आमचा बौद्ध समाज या ठिकाणी माहुली इथं राहत आहे, त्यांच्या अनेक जमिनी इथल्या धनदांडग्यांनी मारवतना जमीन त्यांच्या कब्जा घेतलेला आहे, त्यांना त्या ठिकाणी येऊन देत नाहीत. अशा पद्धतीचा अनेक प्रश्न आहेत. या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगारी आम्ही मागाशी सांगितलं आहे. या ठिकाणी महागाई आहे, महागाईचा प्रामुख्यानं प्रश्न आमचा आहे. महागाई कमी झाली पाहिजे आणि खाजगीकरण रद्द झालं पाहिजे, अशी राष्ट्रीय समाज पक्षाची आमची मागणी आहे. अनेक आम्ही मोर्चे काढतोय, मात्र याला सरकार दाद देत नाही. म्हणून या ठिकाणी आम्ही इशारा करतोय की आम्ही मोर्चे काढणार. आपण आमच्याकडं ज्या काही मागण्या आहेत या शासन दरबारी आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतोय. मात्र प्रश्न सोडवायचे का नाही सरकारचं काम आहे. मात्र घरकुलाच्यासाठी आमच्या पारधी समाजाला अजूनपर्यंत घरकुलाचा विषय असेल, जागेचा विषय असेल, तो विषय आमचे मिटलेले नाहीत. आजही आमचा काही पारधी समाज रस्त्यावर झोपतोय, रस्त्यावर त्याचं जीवन जगतोय, ही बाब निषेधार्ह आहे. मात्र मोदी सरकार अच्छे दिन आएगा याच्या भूलथापा देण्यापेक्षा पलीकडं काय नाही. मोदी सरकारनं गोरगरिबांच्यासाठी काम करावं. अच्छे दिन आएगा म्हणला, मात्र कुठेही अच्छे दिन आलेले आम्हाला दिसत नाही. मात्र या आमच्या आया बहिणी रस्त्यावर आहेत, याचं मोदी सरकारनं गांभीर्य घ्यावं. आणि सरकार कसं असलं पाहिजे, इथल्या पालकमंत्री आमच्या पाटण तालुक्यातले आहेत, त्यांनाही आम्ही अनेक वेळा निवेदन दिलेले आहेत. मात्र पालकमंत्र्यांनी इथले जे काय सुस्तावलेले जे काही महसूलचे अधिकारी आहेत त्या महसूलच्या अधिकाऱ्यांना वटणी आणलं पाहिजे आणि या गोरगरीब लोकांना घरकुलाचा लाभ मिळाला पाहिजे, अशी माझी प्रामुख्यानं मागणी आहे. हा मोर्चा आमचा शांततेच्या मार्गाने आहे आणि शांततेच्या मार्गाने आम्ही काढलेला आहे. मात्र इथलं पोलीस प्रशासन आम्हाला सहकार्य करतं आहे आणि जे पोलीस प्रशासन सहकार्य करते त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करेन, कारण का पोलिसांचं काम आहे की आमच्याबरोबर येणं, आमचे प्रश्न त्यांच्यापर्यंत पोहोचवणं. मात्र हे कुठेही दिसून येत नाही. एवढे आम्ही निवेदनं देतोय, एवढे आम्ही मागण्या करतोय, एकाही निवेदनाचं आजपर्यंत उत्तर आलेलं नाही.
तेच तुम्हाला विचारायचं आहे, तुम्ही गेले 10 दिवसापेक्षाही जास्त दिवस आंदोलन केलेले आहे. किती? 35 दिवस.
या मागण्यांबाबत वारंवार जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे तक्रारी केलेल्या आहेत, मात्र जिल्हाधिकारी याबाबत कुठलंही गांभीर्य घेत नाहीत. का घेत नाहीत हे आम्हाला माहीत नाही. मात्र जिल्हाधिकारी गांभीर्य घेत नाही म्हणून या ठिकाणी मी पहिल्यांदा जिल्हाधिकाऱ्याचा निषेध करतो आणि भविष्यामध्ये या ठिकाणी आपल्याला जिल्हाधिकाऱ्यांना इशारा देतो की आपण हे प्रश्न जर काही सोडवले नाहीत महसूलचे तर आपला तिरडी मोर्चा या ठिकाणीच काढला जाईल, असं मी या ठिकाणी इशारा देतो.